नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. आता यावर्षी श्रावणी सोमवार आले आहेत चार. तर मग आपल्याला श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित केला जातो, कारण की या महिन्यामध्ये उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते. तर अमावस्या संपल्यानंतर पंचवीस जुलैपासून म्हणजेच की शुक्रवारपासून श्रावण मास सुरू झाला आहे. तर मग तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना सुरू राहणार आहे. तर आता श्रावण महिन्यात श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. तर या दिवशी आपण भगवान शंकराची विशेष पूजा करत असतो. तर यावर्षी चार श्रावणी सोमवार आहेत. तर या श्रावणी सोमवारचे आपण महादेवाच्या पिंडीवरती शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करत असतो. तर श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी असते. तर आता श्रावणी सोमवार महादेवाला त्या त्या दिवशी आपण जे धान्य अर्पण करत असतो, कारण की श्रावण महिन्यातील आपण कोणतीही सेवा भगवान भोलेनाथाच्या केल्या तर आपल्यावरती भगवान भोलेनाथाची कायम कृपा राहते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जे श्रावणी सोमवार असेल किंवा नसेल तर दररोज पण आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक घालायचा आहे किंवा तुम्ही दुधाने अभिषेक करू शकता. दररोज बेलपत्र अर्पण करू शकता. भगवान भोलेनाथाला जे जास्त प्रिय आहे ते धोत्र्याचं फूल म्हणा किंवा फळ, त्याचप्रमाणे मध आणि जी शिवामूठ आहे प्रत्येक श्रावणी सोमवारची, तर ती शिवामूठ आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण की सोमवारचे व्रत केल्यानंतर भगवान आणि त्यानंतर व्रत करून पण आणि भगवान शंकराची जर आपण पूजा केली तर आपली कोणतीही इच्छा पूर्ण होते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा यावा किंवा आपली कोणतीही कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपल्याला एकवीस तांदळाचा सगळ्यात प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करणार आहोत तर तीच माहिती आज आपण घेणार आहोत. आता श्रावण महिना हा अतिशय शुभ मानला जातो, कारण की माता पार्वतीने कठोर व्रत करून भगवान शिवशंकराला प्रसन्न करून घेतले होते. म्हणूनच मग श्रावण महिन्यामध्ये स्त्रियांनी व्रत केले प्रत्येक सोमवारचे तर अखंड सौभाग्य प्राप्त होते महिलांना, तसेच पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते. म्हणून मग अनेक स्त्रिया श्रावण सोमवारचे व्रत करत असतात, भगवान शंकराची पूजा करतात. असे म्हटले जाते की भगवान शिवशंकर आपल्या सासरी येतात, म्हणजेच की पृथ्वीवरती येतात. म्हणून मग आपण जी कोणती पण सेवा करतो, उपवास करतो तर आपल्याला याचं फळ मिळत असते. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे आपल्याला नियम पण पाळावे लागतात. आता आपण जे पण कोणते व्रत करत असतो तर त्या पूजेचं म्हणा त्या व्रताचं फळ मिळत असते. तर आता आपल्या घरामध्ये गरिबी प्रत्येकाच्या घरामध्ये पैशाने असो किंवा मनाने काही ना काही घरामध्ये प्रत्येकाच्या अडचणी ह्या असतातच. तर मग आपल्याला काय करायचं आहे की श्रावण महिन्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे हा नियम पाळायचा आहे की घरामध्ये श्रावण संपूर्ण श्रावण महिन्यात चुकूनही मांसाहार करायचा नाही. तर हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. तर पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कारण की आपण घरामध्ये जर मांसाहार बनवायला तर मग आपल्या आपण जे आपण काही सेवा करत असतो तर त्याचं फळ आपल्याला चुकूनही मिळत नाही. म्हणून मग जरी तुम्ही किती सेवा केलात आणि घरामध्ये मांसाहार बनवला तर मग ती सेवा कधीच फलदायी ठरत नाही. म्हणून मग कारण की हा महिना सगळ्यात जास्त पवित्र मानला जातो. त्याचप्रमाणे मग आपले शरीर पण पवित्र असणे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. म्हणून मग श्रावण महिन्यामध्ये मांसाहार चुकूनही करायचा नाही. तर आता आपल्याला हा जो एकवीस तांदळाचा जो उपाय करायचा आहे तर तो कुठे करायचा आहे, तर मग तुम्ही हा उपाय घरीच करायचा आहे. जर तुम्हाला घरी नाही शक्य झालं तर तुम्ही मंदिरात केलात तरीही चालेल. कारण की काय होतं की श्रावण महिना असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी असते, मग मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला हा उपाय करणं शक्य होणार नाही. त्यावेळेस मग तुम्ही हा उपाय घरी पण करू शकता. तर आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांनी मग ह्या सोमवारी हा उपाय करायचा नाही. त्यावेळेस मग तुम्ही पुढील सोमवार जो येईल त्यावेळेस पण हा उपाय केला तरी हरकत नाही. आणि घरामध्ये जर सुतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस घरात कोणत्याच व्यक्तीला म्हणा किंवा महिलांना हा उपाय करता येणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एकवीस तांदूळ घ्यायचा आहे आणि ते तांदूळ आपल्याला चांगलेच घ्यायचे आहेत, कारण की आपण सेवा करत असताना ज्या वस्तू आपण चांगल्या वगैरे घेतो तर फळ पण आपल्याला तशा पद्धतीचं मिळतं. चांगले म्हणजे कसे घ्यायचे, अखंड तांदूळ घ्यायचे आहे, म्हणजे अर्धे तुटलेले वगैरे न घेता. मग त्या अगोदर काय करायचं आहे, देवघरामध्ये आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर देवपूजा वगैरे झाल्यानंतर भगवान भोलेनाथाला अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर आपली पूजा झाल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे आणि देवघरापुढे बसत असताना आपण कधीही आसन घेऊनच बसायचं आहे. त्यासाठी अगोदर काय करायचं आहे, घरामध्ये जर तुमच्याकडे शिवलिंग असेल तरच हा उपाय करता येईल. जर नसेल शिवलिंग तर मग तुम्ही मातीचे शिवलिंग बनवायचं आहे आणि मग हा उपाय करू शकता. तर त्यासाठी मग एकवीस तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे आणि जे तांदूळ आपण घेतला आहे तर ते तांदूळ आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत ते तांदूळ, आणि आपली मूठ बंद करायची आहे आणि हे जे तांदूळ आहेत तर ते आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे आणि आपल्याला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, श्री श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः. तर मग हा जो मंत्र आहे तर सोळा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईन, त्यावेळेस तुम्ही तिथे चेक करू शकता. तरी पण परत एक वेळा सांगते, श्री श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री श्री महालक्ष्मी नमः.
तर असा हा मंत्र आहे. तर मग त्यानंतर मग काय करायचं आहे की हा मंत्र सोळा वेळा म्हणून झाल्यानंतर आपली मनोमन जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा आपल्याला भगवान भोलेनाथाला सांगायची आहे. आता कोणतीही इच्छा असेल तुमच्या घरातील म्हणा, घरातील पैशाच्या असतील किंवा मग कोणती कठीण इच्छा असेल, नोकरीबद्दल असेल किंवा संतानप्राप्ती होत नसेल, जे पण काय असेल त्याबद्दल भगवान भोलेनाथांना आपली इच्छा व्यक्त करायची आहे. आणि आपण जे तांदूळ आपल्या मुठीमध्ये ठेवला आहे तर ते तांदूळ काय करायचं आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण करताना यामध्ये मग फक्त तांदूळ न अर्पण करता त्यामध्ये एक दोन थेंब पाणी टाकायचं आहे. कोरडे तांदूळ अर्पण करू नका. आणि ज्यावेळेस तुमचा मंत्र म्हणून पूर्ण होईल त्यानंतरच मग आपल्याला हे जे तांदूळ आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. असा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपली कोणतीही कठीण इच्छा पूर्ण होते, घरामध्ये चहूबाजूने पैसा येतो. आणि भगवान भोलेनाथाच्या आपण ज्या कोणत्या सेवा वगैरे करत असतो तर त्या सेवा भगवान भोलेनाथ मान्य करून घेतात, कारण की भगवान भोलेनाथ हे सांब सदाशिव आहेत. त्यामुळे आपल्या आपल्याकडून कोणत्या सेवा करत असताना चुका झाल्या तर भगवान भोलेनाथ क्षमा करतात आणि आपल्याला आपली जी कोणती इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण करतात. म्हणून हा एक उपाय जो श्रावणी सोमवारमधील पहिला श्रावणी सोमवार आहे तर त्या दिवशी मग हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.